स्मार्ट व्हिलेज सिकंदरपूर येथे राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एकशे पंच्याहत्तर वृक्ष लागवडीचा शुभारंभ. सिकंदरपूर स्मार्ट व्हिलेज ग्राम संसदेचा उपक्रम. राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांचे अमृत महोत्सवी वर्ष असून जिल्ह्याभरात वेगवेगळे उपक्रम राबवून अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा काँग्रेस कमिटीचे नूतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, सरपंच रेश्मा माधव गंभीरे, युवा नेतृत्व माधवदादा गंभीरे, शिक्षक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष केशव गंभीरे व इतर मान्यवरांच्या हस्ते स्मार्ट व्हिलेज सिकंदरपूर येथे एकशे पंच्याहत्तर शोभेची, सावलीची, फळाफुलांची वृक्ष लागवडीचा शुभारंभ करून राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामसंसदेने यापूर्वी एक व्यक्ती दोन वृक्ष याप्रमाणे वृक्ष लागवड करून ती सर्व वृक्ष जोपासली आहेत. तेथील वैकुंठ धाम तर हिरव्यागार शालूने नटला आहे. तसेच रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यावेळी रेणा सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक नरसिंग इंगळे, सिकंदरपूरचे युवा नेतृत्व माधवदादा गंभीरे, शिक्षक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष केशवभैया गंभीरे, उपसरपंच पिराजी इटकर, ग्रामपंचायत सदस्य उद्धव पाटील, सुरेश लष्कर, ग्रामपंचायत अधिकारी कलबुने केबी, गावातील प्रतिष्ठित नागरिक दिलीप बप्पा गंभीरे, काकासाहेब गंभीरे, मोहन गंभीरे, नामदेव गंभीरे, पांडुरंग ताटे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्योतिराम कदम, उमेश परांडे, रोहित कदम, ज्ञानेश्वर गंभीरे, दयानंद सुरवसे, शुभम गंभीरे, योगेश गंभीरे, अशोक ताटे, गणेश अडसुळे, अमित कसबे, अमित शिंदे, सोमनाथ बोयने, सूरज जाधव, शंकर लष्कर, शिवाजी गुणाले, लक्ष्मण बोयने, उस्मान शेख, मनोज कांबळे, राजेखान पठाण, इस्माईल शेख, नबी शेख, धनाजी हंकारे, ग्रामरोजगार सेवक दिगंबर कदम, ग्रामपंचायत कर्मचारी गहिनीनाथ बोयने, भास्कर गरहट गरगट्टे, संगणक ऑपरेटर महेश गंभीरेसह ग्रामस्थ उपस्थित होते.